मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यामुळे गोदावरी नदीला महापूर आलाय. जायकवाडी आणि माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने गोदावरीने रौद्ररूप धारण केलं. गोदावरी काठच्या गावांमध्ये पुरामुळे हाहाकार उडालाय. गोदावरी नदी पात्रातून 4 लाख क्युसेकने पाणी वाहत आहे. दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरी बंधाऱ्याची ड्रोनने टिपलेली ही दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत. परिसरातील सर्वच बंधारे ओव्हरफ्लो झालेत. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सुरक्षा पथके जीवाचे रान करतायत. जिल्ह्याचे प्रशासन नागरिकांच्या सुरक्षेसाठी सज्ज असून तातडीने स्थलांतर करण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली होती आणि या अनुषंगाने आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 36 गावांचा संपर्क तुटलेला होता आणि अशा वेळेला आपण एक 578 लोकांना आपल्याला स्थलांतरित करावं लागलं. परंतु 14पैकी 12 गावामध्ये नागरिकांना स्थलांतर करण्याची आवश्यकता राहिली नाही. जिथे स्थलांतरित करणं आवश्यक होतं अशा ठिकाणी आपण 578 लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. या ठिकाणी आपण मदत कार्यासाठी भारतीय सेना दलाला रिक्वेस्ट केली होती, त्यांचं पथक आलेलं आहे. पाथरी तालुक्यात मंजरथ, कासापुरी, ढालेगाव परिसरात हे पथक आता कार्यरत आहे. त्याचप्रमाणे मानवतमधल्या थार या ठिकाणी भारतीय सेनेचं पथक कार्यरत आहे. SDRF राज्य आपत्ती प्रतिसाद दल यालाही आपण बोलवलं होतं आणि त्या अनुषंगाने सोनपेठ तालुक्यातील मौजे शिरशी, थडी पिंपळगाव या ठिकाणी हे पथक कार्यरत आहेत. प्रशासन यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि स्थानिक त्या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते, तरुण या सगळ्यांच्या मदतीने आपण कुठेही वित्त किंवा जीवितहानी होऊ नये यासाठीचा प्रयत्न करत आहोत. याबाबतीत शासन स्तरावरून ज्या मदत पुनर्वसनच्या सेक्रेटरी आहेत सोनिया सेठी मॅडम यांचं मार्गदर्शन मिळतं आहे. त्याचप्रमाणे भालचंद्र चव्हाण जे संचालक आहेत आपल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन यांच्याही मी संपर्कात आहेत. आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदया मेघनाताई बोर्डीकर याही सकाळपासून माझ्या संपर्कात आहेत आणि आपण सर्व बाबतीत माहिती देतोय. त्याचप्रमाणे सर्व ठिकाणचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे सुद्धा संपर्कात आहेत, त्यांनाही आपण आवश्यक ती माहिती देत आहोत. प्रशासनाच्या वतीने सर्वांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपत्कालीन व्यवस्था आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला आपलं घर किंवा शेतातून सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन केलं जात आहे. तर नागरिकांनी आमची ही विनंती मान्य करावी आणि योग्य वेळी सुरक्षित स्थळी जावं, जेणेकरून कुठलेही आपत्कालीन परिस्थिती उद्भवणार नाही, कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. यासाठी संपूर्ण नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आमची विनंती आहे. आणि आपण प्रशासन पूर्णपणे ही आपत्कालीन परिस्थिती हँडल करण्यासाठी सक्षमपणे काम करत आहे. आता आपल्याला असं दिसतंय की हळूहळू जी दोन्ही धरणं आहेत, जायकवाडी आणि माजलगाव, याच्या कॅचमेंट एरियात पाऊस कमी होत असल्यामुळे तिथून होणारा विसर्ग टप्प्याटप्प्याने कमी केला जात आहे. तथापि जो ढालेगाव येथं 3,81,000चा क्युसेक्सचा जो विसर्ग होता तो कमी होतोय, पण पुढे पालम तालुक्यामध्ये दिग्रस जे आहे बंधारा त्याच्या ठिकाणी हा विसर्ग वाढेल. रात्री 12 नंतर त्या तालुक्यातल्या जी नदीकडेची गावं आहेत त्या ठिकाणी हे पाण्याची परिस्थिती वाढू शकते. तर नागरिकांना सर्वांनाच विनंती आहे की गोदावरी नदीकाठी आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी सुरक्षित स्थळी जावं, ज्या ठिकाणी प्रशासनाने आपली व्यवस्था केली त्या ठिकाणी जाणं आपण तातडीने करावं, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही आणि प्रशासन आपली सर्वतोपरी काळजी घेऊ शकेल.
गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे गंगाखेड तालुक्यातील धारासूर गावात रात्री पाणी शिरलं. गावातील 60 कुटुंबांना शाळेमध्ये सुरक्षितपणे स्थलांतरित करण्यात आले. पाण्याच्या भीतीने घरातील वृद्धांसह 1 महिन्याच्या बाळाला घेऊन नागरिक सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. प्रशासन गावकऱ्यांच्या संपर्कात असून योग्य ती खबरदारी घेत आहे.
मी राजेभाऊ गवळे, धारासूर सरपंच. रात्री गोदावरी नदीचे पूर आल्यामुळे आमच्या गावामध्ये बरेचसे आम्ही कुटुंबाचं स्थलांतर केलं आहे. आंबेडकर नगर येथील सर्व कुटुंब, साठेनगर येथील सर्व कुटुंब, तसेच गावातील काही इतर कुटुंब हे स्थलांतरित झाले आहेत. तरी रात्री 11:30 वाजता मी स्वतः सरपंच, आमचे पोलीस पाटील रणबावरे, ग्रामसेवक तलाठी, आम्ही सर्वांनी मिळून तुळशीरामजी पाटील महाविद्यालय येथे सर्व कुटुंब आणून आम्ही इथं स्थलांतरित केले आहेत. आणि याच्या अगोदर डापकर साहेब उपयोगी अधिकारी, तसेच तहसीलदार केंद्रीय साहेब, नायब तहसीलदार केंद्रीय साहेब, मंडळ अधिकारी आणि विशेषतः सोनपेठ पोलीस स्टेशनचे PI गीते साहेब ही सुद्धा रात्री 11 वाजेपर्यंत आमच्यासोबत होते. यांनी सर्वांनी आम्हाला सूचना दिल्या वेळोवेळी आणि या ठिकाणी आम्ही सर्वांना कुटुंबांना इथं आणून बसवलेलं आहे. इथून पुढची ताबडतोब प्रशासनानं दखल घ्यावी व या कुटुंबियाचा लवकरात लवकर जे काही यांना करता येते आर्थिक मदत, ही आर्थिक मदत करावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. विशेषतः आमचं धारासूर शिवार खूप मोठं आहे. आमच्या शेतकऱ्याची खूप मोठी नुकसान झाली. आजसुद्धा शेतामध्ये पाणी आहे, सोयाबीन पीक असो, कापूस असो, बरेचसे काही जनावरं गेलेत आमच्या इथून, तरी प्रशासनानं ताबडतोब दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी ही माझी विनंती आहे.
पूर आल्यामुळं गोदावरी नदीला पूर आला, सगळ्या घरात पाणी घुसलं. आम्ही 9:30 वाजता घराकडून गावात आलो. शाळेवरती छोटे छोटे लेकरं आहेत. सरपंच पाटील, गावकरी मंडळ सगळ्यांनी मदत केली. लेकरांना साखळी धरून बाहेर काढलं सगळ्यांना, म्हाताऱ्या बायांना. आमच्या शेळ्या काही 2-3 वाहून गेल्यात पुरामध्ये. असं पाणी पूर्ण साखळी झाली गावाला. अशी आम्हाला विनंती आहे की मदत करावा.
तुमचं 2 महिन्याचं लेकरू घेऊन तुम्ही आलात, काय काय अडचणीचा सामना करावा लागला?
पाऊस पण होता आणि पाणी पण होतं. आम्ही छोटं बाळ तसंच आणलं उचलून, काहीच नाही आमच्याजवळ. 2 लेकरं मोठाले आहेत माझे, काहीच सोबत नाही आणलं, खायला काही नाही. आता सध्या आम्ही गावाच्या बाहेर आहेत. कसं करावा, काय करावा हे आम्हाला
समजत नाही.
कळत नाही. आम्हाला होईन तेवढी मदत करावा सरकारने.
आणि शेतामध्ये पाणी, आमचा आखाडा शेतामध्ये आहे. आता आखाड्यावर पाणी जात आहे, जनावराला वैरण नाही, काय नाही. इकडं रोडला जनावर आणून बांधावं लागलेत. शेती तर पूर्ण गेली, पूर्ण बुडालीच, पण ते जनावरंसुद्धा नुकसान झाले. म्हणजे जनावराला खायला वैरण नाही, काय नाही, त्याच्यामुळं जनावरंसुद्धा इकडं हलवावं लागलेत असे. वैरण नाही, काय नाही, वळे वाहून गेली, चारा नाही, जनावराचा सुद्धा मोठा प्रश्न उभा राहिला आहे.
याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॉक्टर धनाजी चव्हाण यांनी.
परभणी जिल्ह्यात मागील 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सर्वच नद्या ह्या आपल्या पात्राच्या बरोबरीने दुधडी भरून वाहत आहेत. सर्वच नद्याला पूर आलेला आहे. जिल्ह्यामधून वाहणाऱ्या गोदावरी असेल, दुधना असेल, पूर्णा असेल, करपरा असेल, या सर्व नद्याला पूर आला आहे आणि आपण सध्या या दुधनेच्या किनारी आहोत. आपण पाहू शकता की हा सेलू वालूर रस्ता आहे आणि हे दुधना नदी जी आहे ती पुलावरून वाहत आहे. अशीच परिस्थिती गोदावरीची आहे, अशीच परिस्थिती करपरेची आहे, पूर्णा नदीची आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणावर वाहत आहेत. प्रचंड पूर आलेला आहे आणि यामुळे जिल्ह्यातील बरेच राज्य महामार्ग असतील किंवा जिल्हा महामार्ग असतील हे बंद आहेत. अद्यापही पुलावरून पाणी वाहत आहे. कालपासून महामार्ग बंद आहेत आणि आजही परिस्थिती अशी आहे की या नद्याचं पाणी कमी होताना दिसत नाही. आपण जर पाहिलं तर जी आपली गोदावरी नदी आहे त्या नदीमध्ये तर जवळपास 4 लाख क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदी पात्राला जे आहे ते गोदावरी नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि गोदावरी नदी पात्राच्या लगत जेवढ्या काही जमिनी असतील किंवा शेत गावं असतील ही सर्व पाण्याखाली गेलेली आहेत, अशीच परिस्थिती आहे. कालपासून जिल्ह्यातील जिल्हाधिकारी देखील त्यावर लक्ष ठेवून आहेत. NDRFचं पथक असेल, SDRFचं पथक असेल, गोदावरी नदी काठी जिथे जिथे धोका आहे तिथे तिथे तैनात करण्यात आलेला आहे. आपण या दुधना नदीच्या पात्रात देखील पाहू शकता की पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे की नागरिकांनी या रस्त्याने पुढे जाऊ नये आणि पाण्यामध्ये वाहून जाऊ नये, अशीच परिस्थिती आहे. याच दुधना नदीवर काल देखील काही म्हशी, काही शेळ्या देखील वाहून गेलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि एकंदरीतच या वर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला की जवळपास सरासरीच्या 112% पाऊस आतापर्यंत झालेला आहे आणि मागच्या तीनही महिन्यामध्ये जवळपास सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीपाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याच्या हाताशी आलेलं सोयाबीन असेल, उडीद असेल, तीळ असेल, मूग असेल हे हाताबाहेर गेलेलं आहे. नदीकाठच्या जमिनीमध्ये तर पिके तर वाहून गेलेलीच आहे, पण जमीन आणि जमिनीची माती देखील वाहून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. दुसरीकडे सरकारने 128 कोटीची मदत जाहीर केली आहे. हेक्टरी 8,500 रुपये एवढी मदत दिली जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे, कारण खरीपाचं पीक आता काढणीला आलेलं आहे. पेरणीपासून काढणीपर्यंतचा सर्व खर्च शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एवढं नुकसान झालेलं असताना सरकार केवळ हेक्टरी 8,500 रुपयाची आणि ती पण 2 हेक्टरपर्यंत म्हणजे 17,000 रुपयाची मदत सरकार देणार असल्यामुळे कुठेतरी तोंडाला पाणी पुसली जात आहेत अशीच शेतकऱ्याची भावना आहे. त्यामुळे शेतकरी प्रचंड हवालदिल आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास सर्वच जमिनीवर जे खरीपाचं 5 लाख हेक्टर जे पीक आहे ते संपूर्ण पीक वाया गेलेलं आहे. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सरकारनं जवळपास हेक्टरी 1 लाख रुपयाची मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे आता सरकार यावर काय निर्णय घेते ते आपल्याला पाहावं लागेल, पण सध्या तरी मात्र शेतकरी हवालदिल आहे आणि सरकारच्या निर्णयावर नाखुश आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.